हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीता अध्याय 1 मधील श्लोक नंबर 7 आणि 8 बघणार आहोत. भगवद्गीता अध्याय नंबर 1 श्लोक नंबर 7. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थ तान् ब्रवीमि ते. अर्थ, हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहितीकरिता माझ्या सैन्याचं नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. आता काल आपण बघितलं गीता अध्याय नंबर 1 श्लोक नंबर 6 मध्ये की दुर्योधनाने त्यांचे आचार्य द्रोणाचार्य यांना पांडवांच्या सेनेमध्ये असणाऱ्या महायोद्ध्यांबद्दल सांगितलं होतं. आज तो आपल्या स्वतःच्या सेनेमध्ये म्हणजे कुरूंच्या सेनेमध्ये असणाऱ्या योद्ध्यांबद्दल माहिती देत आहे. आता श्लोक नंबर 8, भगवद्गीता अध्याय 1 श्लोक नंबर 8. भवान्भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितं जय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. अर्थ, येथे आपण स्वतः म्हणजे द्रोणाचार्य, भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. तात्पर्य श्रील प्रभुपाद श्रील की जय. दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत, ते कधीही हारले नव्हते. विकर्ण हा दुर्योधनाचा भाऊ आहे, अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र आहे आणि सौमदत्ती किंवा भूरिश्रवा हा बाहलिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण हा अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा म्हणजे कृपीचा द्रोणाचार्यांशी विवाह झाला होता आणि त्यांच्या पुत्राचं नाव आहे अश्वत्थामा. आपण इथे थांबूया. हरे कृष्णा.